हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. उन्हाळा म्हटलं की थंडगार असं काहीतरी पेय झालंच पाहिजे, मग ते आईस्क्रीम असू देत किंवा ज्यूस असू देत. तर तेच मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन आला असाल ना तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का, कारण तुम्हाला ना या यूट्यूब चॅनलवरती छान रेसिपीज आणि वर्किंग ब्लॉग वगैरे पण पाहायला भेटतील. त्यामुळं नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आपण आता उन्हाळा आलेला आहे, तर त्यामुळे ना आपण इथे छान असं खरबुजा ज्यूस बघणार आहोत, ते पण एकदम ना कमी साहित्यामध्ये बनवणार आहोत आणि लहानापासून मोठ्यांना आवडेल अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे खरबुजा ज्यूस दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर खरबूज ज्यूस म्हटलं की अगोदर सर्वात अगोदर लागणारं साहित्य म्हणजेच फळ कुठलं तर खरबूज. तर मी इथे घेतलेलं आहे आणि दोन घेतलेले आहेत, त्याला अगोदर मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला सेंटरमधून कट मारून घ्यायचं आहे आणि सेंटरमधून कट मारून घेतल्यानंतर आपल्याला ते जे बिया आहेत ना ते वेगळं करायला इझी जाईल, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला त्या बिया बाजूला काढता येतील. तर इथे मी घेतलेलं आहे, सेंटरमधून त्याला कट मारलं आणि चम्मचच्या साह्याने मी आतमधल्या जे बिया आहेत ना त्या बाजूला काढून घेतल्या. तर अगोदर मी हाफवालाच घेतलेला आहे, कारण मी छोट्या भांड्यामध्ये इथे ज्यूस बनवत होती. तर आपली फॅमिली किती आहे त्याच्यानुसार आपल्याला इथे ज्यूसची क्वांटिटी घ्यायची आहे. तर इथे मी एकच अगोदर बनवत होती, तर मी दोघांसाठीच इथे बनवणार होती, त्यामुळे इथे हाफवाला घेतलेला आहे. त्यानंतर आतमधल्या बिया काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर मी छोटे छोटे साईड साईजचे इथे फोडी करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये ॲड केलं सेकंड म्हणजे साखर. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतो. तर प्रत्येक फॅमिलीमध्ये कोणाला गोडवा जास्त हवा असतो तर कोणाला कमी हवा असतो, तर आम्हाला थोडंसं साखर कमीच लागतं, म्हणजे आमची आवड साखरेमध्ये थोडीशी कमीच आहे, त्यामुळे मी इथे साखर ॲड केलेली आहे. आणि त्यानंतर इथे ॲड केलेलं आहे मी दूध. तर हे मॉर्निंगला घेतलेलं दूध होतं, ते पूर्णपणे आपल्याला गरम वगैरे घ्यायचं नाही आहे. जे आपण ग मॉर्निंगला गरम करून दूध फ्रीजमध्ये ठेवतो ना, ते थंडगार असं आपल्याला इथे दूध घ्यायचं आहे. एकदा तुम्ही थंड दुधापासून ज्यूस बनवून बघा, नक्की त्याची टेस्ट वेगळीच येते आणि रूम टेम्परेचरला जे दूध असतं ना त्याची टेस्ट वेगळीच येते, त्यामुळे नेहमी ना फ्रीजमधलंच दूध घ्यायचं. तर दूध कितीही थंड घेतलं तरी आपल्याला ज्यूस जेवढा थंड आहे ना तेवढा त्याच्यापेक्षाही थंड असावं असं वाटतं, त्यामुळे इथे मी काय आईसचे तुकडे आहेत ना ते याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि आता हे मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे.
तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, पहिल्यांदाच या यूट्यूब चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच हा व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवरती जर बघत असाल ना तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा बरं का, आणि बेल आयकॉन आहे ना त्याला पण क्लिक करा, जेणेकरून या यूट्यूब चॅनलवरती जेव्हा कधी फर्स्ट व्हिडिओ येईल ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. मग ते रेसिपीचा व्हिडिओ असू देत या फिर कुठला वर्किंग ब्लॉग पण असू देत, त्याच्यामुळं सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल, कारण सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. काही बर्फाचे तुकडे मी जेव्हा ना मिक्सरमधून फिरवून घेत होती ना तेव्हा पण त्यामध्ये ॲड केलेले होते. आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामधून जेव्हा मी ग्लासमध्ये काढून घेणार होती ना तर त्याच्यामध्ये पण आणखीन दोन चार बर्फाचे तुकडे म्हणजेच आईस मी त्यामध्ये ॲड केलेला आहे आणि पुन्हा मी ते ग्लासमध्ये काढून घेतलेलं आहे. तर हवं तर तुम्ही ग्लासमध्ये घेतल्यानंतर पण टाकू शकतो, पण नंतर मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर एकदाच जर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलात ना तर सर्वांना त्याच्यामध्ये एकदाच थंडपणा देता येईल, म्हणजे एकदाच बर्फाचे तुकडे येतील. त्याच्यामुळे हवं तर तुम्ही नंतरही या ग्लासमध्ये ते ॲड करू शकतो. तर अशा पद्धतीने हा खरबुजा ज्यूस रेडी झालेला आहे. तुम्हाला आणखीन आता उन्हाळा आलेला आहे ना तर त्यामुळे आणखीन कुठले कुठले ज्यूस पाहायला आवडतील किंवा कुठले कुठले रेसिपी पाहायला आवडतील किंवा कुठले थंड पेय तुम्हाला पाहायला आवडेल ते या यूट्यूब चॅनलच्या म्हणजेच या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला ना छान छान असेच व्हिडिओ तुम्हाला दाखवता येतील आणि तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील, म्हणजेच तुमच्यासाठी ते व्हिडिओ अपलोड करता येतील. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा येईल मी असंच तुमच्यासाठी छान असा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी आणि सर्व व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते पण व्हिडिओ नक्की बघा. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.